I, I don't wanna know the truth. If it brings me solitude.
जय शिवराय मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, नवीन कोणी नवीन आला असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण जाणार आहे गणपती कारखान्यामध्ये, तर भेटूया आपण गणपती कारखान्यामध्ये. मित्रांनो, आपण कंपनीमध्ये पोहोचलेलो आहे, तर बघू शकता पाठीमागे सगळे गणपतीच आहेत. तर मित्रांनो, जो आज आहे ना आपण हा गणपती घेणार आहे फिनिशिंग करायला पूर्ण. काल घेतलेला थोडासाच झाला, आज पूर्ण करायचा आहे त्याला. तर यो पूर्ण झाल्यावरती तुम्हाला दाखवतो. बघू शकता आता खोणी बिवणी मारून झाली आहे, फिनिशिंगला पण घेतलेला आहे, थोडा थोडा बाकी आहे अजून, फिनिशिंग करायचं आहे अजून. पाठची गादी बिदी लावून घेतली आहे आताच. तर तिकडे बघा तो पण रे सिद्धिविनायकचा रेडी झाला आहे. फक्त सोंड फेटा बघ, फेटा कसा वाटते, ओरिजिनल वाटते ना एकदम. फक्त त्याच्या रिद्धी आणि सिद्धी बाकी आहेत करायची आणि सोंड लावायची बाकी आहे. मग फेटा सांगा कसा झाला आहे, कमेंटमध्ये सांगा फेटा कसा वाटते. बघू शकता मित्रांनो, फिनिशिंग करून झालेलं आहे आता. तर पाणी मारायचं आहे. तर दुपारचं एक वाजला आहे, तर आपण आता जेवायला चाललो आहे. जेवून आल्यानंतर परत पाणी मारू त्याला. गणपती बघू कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा, आवडत असतील तर लाईक करा. मित्रांनो, आपण जेवायला जायला निघालेलो आहे.
I, I don't wanna know the truth. If it brings me solitude. I, I'm drowning in the lies from you, but I can't breathe.
प्रथम वंदन करूया बाप्पाला, सृष्टी पालन करता जय श्री गणराया. संकट हरुणी ठेवी सुखात भक्तांना, सर्वांचा लाडका देवा गणराया. देव बाप्पा देव बाप्पा, लाखात एक माझा देव बाप्पा. देव बाप्पा देव बाप्पा, तुझ्या विना माझा कोण बाप्पा. देव बाप्पा देव बाप्पा, ज्ञानाचा देवता देव बाप्पा. देव बाप्पा देव बाप्पा, लाखात एक माझा देव बाप्पा.
बाप्पा.
पोचलेलो आहे मित्रांनो जेवण परत कंपनीमध्येच. आता जेवण आलो आहे. तर आता ह्याला घेऊ, फायनल फिनिश करून घेऊ आता ह्याला. नंतरला बघू त्याला. बाबा कुठेतरी बाहेर गेले थोडाच, एकटाच आहे मी आता इकडे. मित्रांनो मूर्त्या कशा वाटतात ते कमेंटमध्ये सांगा मला. मित्रांनो बघू शकता फायनली आपण पाणी मारायला घेतलेलं आहे मी गणपतीला. मित्रांनो पाणी मारलं ना गणपतीला का ब्रशनी तर जी फिनिशिंग येते ना ते एकदम भारी असते, एकदम सुंदर दिसतं गणपती. आणि फिनिशिंग पण एवढी छान येते ना त्याला, कारण गणपती सुकल्यावरती तुम्हाला ती फिनिशिंग दिसून येते. आता मी पाणी मारतोय तर म्हणून तुम्हाला ती दिसण्यात येत नाही. मित्रांनो हे ब तुम्हाला बघायला भेटते, कारण दुसरीकडे तुम्हाला असं बघायला पण भेटणार नाही कुठे, किंवा कोण सांगणार पण नाही की असं करतात तसं करतात. पण माझं पण हे मला पण माहिती नव्हतं कसं करायचं काय करायचं असतं. आणि नशीब एवढं चांगलं होतं की मला हे काम करायला भेटते. मी इथे कसं आलो काय आलो हे तुम्हाला सांगेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो नशिबाने हे काम भेटतं, सगळ्यांनाच करता येत नाही हे काम. बघू शकता मित्रांनो गणपतीला पाणी मारून झालेलं आहे गणपतीला. मित्रांनो कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, बोलायचं खूप काय आहे, म्हणजे खूप माहिती सांगायची आहे, खूप काय बोलायचं आहे, पण एकदा कॅमेरा चालू झाला ना की बोलायला जमत नाही, अटकायला होते. आता पण मी मध्ये मध्ये अटकतोय हे माहिती आहे मला, पण समजून घ्या मित्रांनो की बोलताना भीती वाटतेच, की भीती अशी नाही, पण आता कसं चार चौघात बोलायचं म्हटलं तर भीती तर सगळ्यांनाच वाटते. तर मला बोलायचं आहे पण मग कॅमेरा चालू झाला की अटकायला होते, मग काय बोलायचं काय समजतच नाही. त्यामुळे जरा सांभाळून घ्या मित्रांनो. तर बघा गणपती कसा वाटते मला कमेंटमध्ये सांगा.
मित्रांनो बघू शकता की पाणी पूर्ण मारून झालेलं आहे गणपतीला. तर दुपारचे साडेतीन वाजलेले आहे मित्रांनो. बघू शकता की चाय दिला आहे, आईने आवाज दिला आत्ताच. तर म्हणजे मित्रांनो हे जे काम करताना ना आम्हाला टायमिंग समजत नाही की किती वाजले का काय. आता बघा ना, पाणी मारता मारता किती तीन वाजले समजलं पण नाही. आणि म्हणजे हे काम करताना टाईम कोणाला समजतच नाही, म्हणजे किती वाजलेत काय. आता कधी कधी जेवण पण आमचा टायमिंगवर नसतो, टायमिंगवर जेवायला पण नाही जात आम्ही. आता जसे जसे दिवस जवळ येतील तसे तसे मग आमची धावपळ असते. आणि ज्या दिवशी गणपती जाणार असतात त्या दिवशी सगळ्यांची धावपळ असते. जिथं आम्ही काम करतो त्या सगळ्यांची धावपळ, इथे जाऊ का तिथे जाऊ असं सगळ्यांचं असतं. तर मित्रांनो सगळं तुम्हाला बघायला भेटेल. गणपतीला धोतर फेटा कसे नेसवतात, ज्वेलरी कशी करतात, पेंटिंग कशी होते गणपती, सगळं तुम्हाला बघायला भेटेल. जर आणि मित्रांनो प्लीज सपोर्ट करा. जर तुम्हाला व्हिडिओ माझा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच म्हणजे अशाच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील पुढे पण. आणि गण माझे व्हिडिओ कशा वाटतात तुम्हाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तो गणपती आता घेतलेला आहे खाली, आता ह्याला फिनिशिंग करायची आहे, म्हणजे खवणी मारणार आता पहिली, नंतरला मग फिनिशिंग. हे बघा हे सगळं आता नीट करणार. यो हा पी गणपती आहे तो काल डाईतनं काढलेला, डाय भरलेली ती, तो हा गणपती आहे. तर आता याला खवणी मारणार, फिनिशिंग करणार, मग तुम्हाला बघायला भेटेल. बघू शकता खवणी मारून झालेले आता. आता फिनिशिंग करतो बघा. आता बघा कसा दिसते आणि फिनिशिंग केल्यावरती बघा काय गणपती दिसेल. माझे पाच वाजलेले आहेत. बघू शकता की आपण फिनिशिंग करायला घेतलाय. तर डबल चहा आलेले आहे आपल्याला. तर आता चाय पिऊन फिनिशिंग करायला घेणार आहे परत गणपती. आज झालेला कंपनीचा सर्वांचा पगार, तर आपण सगळ्यांचा पगार देत आलेलो होतो. तर घरी आलेलो तर कपडे बिपडे चेंज करून आता चाललोय आपण बाहेर. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.